Jai Hind मित्रांनो, चला सुरुवात करूयात. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये सिंधू पाणी करार 1960 नुसार खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या पाण्यावर भारतास पूर्ण अधिकार आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, रावी, बियास, सतलज. आता ह्याच करारानुसार पाकिस्तानाला कोणत्या नद्यांचा अधिकार आहे? तर पाकिस्तानला आहे कोणत्या नद्या त्या पाकिस्तानच्या? इंडस, इंडस म्हणजे सिंध, सिंधू नदी, त्याच्यानंतर झेलम आणि चिनाब. ओके, तर ह्या तीन नद्या आहेत, सिंधू, चिनाब, झेलम ह्या पाकिस्तानकडे आणि रावी, बियास, सतलज ह्या तीन नद्या आहेत भारताकडे. ठीक आहे, आता आपण पाहूयात सिंधू नदीचा उगमस्थान कुठे झालेला आहे? तर मानसरोवर. ओके, मानसरोवर. सतलज नदीचा उगमस्थान कुठे झालेला आहे? तर रकास मानसरोवरच्या तिथे. ठीक आहे, रकास मानसरोवर. आता झेलम नदीचा उगमस्थान कुठे झालेला आहे? तर झेलम नदीचा उगमस्थान हा काश्मीर व्हॅलीमध्ये झालेला आहे. ठीक आहे, आणि ही झेलम नदी चेनाब नदीला पाकिस्तानमधील कोणती जागा आहे ती? पाकिस्तानमधील जियांग या जागेवरती मिळते. ठीक आहे, तर झेलम नदी चेनाब नदीला कोणत्या जागेवर मिळते किंवा कोणत्या देशात मिळते? तर पाकिस्तानमधील झ्यांग नावाचं एक स्थान आहे तिथे मिळते, झ्यांग. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पाहूयात चेनाब. तर चेनाब नदीचा उगमस्थान, आता बघा चेनाब नदीचा उगमस्थान कसा होतो? तर चंद्र आणि भागा ह्या दोन नद्या एकूण एकाला मिळतात. ओके, तर चेनाब नदी फॉर्म होते. ठीक आहे, त्यामुळे चेनाब नदीचं दुसरं नाव आहे चंद्रभागा. ठीक आहे, आता मी लास्टच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं तुम्हाला की भीमा नदी जी भीमाशंकर इथे ओरिजिनेट होते तिला पण चंद्रभागा असं म्हणतात. तर ह्या दोन्ही नद्यांना चंद्रभागा असं म्हणतात. ओके, तर कन्फर्म करायचं असेल तर तुम्ही सर्च करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर बियास नदीचं उगमस्थान बियास कुंड. ओके, बियास कुंड जे की हिमाचल प्रदेशमध्ये आहे. आता बियास आणि सतलज नदी कुठे मिळतात? बियास आणि सतलज नदी ह्या हरिके या जागेवरती मिळतात भारतात. ठीक आहे, हरिके.
आता ही सिंधू पाणी करार हे भारतामध्ये झाले होते साईन, म्हणजे भारत आणि पाकिस्तानमध्ये साईन झाली होती. तर त्यावेळेस भारताचे प्राईम मिनिस्टर होते जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचा प्रेसिडेंट होता अयुब खान. ठीक आहे, अयुब खान. पुढचा प्रश्न पाहूत आता. खालीलपैकी कोणते लोह खनिज सर्वोत्तम दर्जाचे आहे? तर आता लक्षात ठेवा, तर हेमेटाइट, हेमेटाइटचा फॉर्म्युला काय आहे? Fe2O3, हे 70% लोह खनिज असतं याच्यामध्ये. मॅग्नेटाइट Fe3O4, याच्यात 72.4% असतं. आणि लिमोनाइट मध्ये FeO याच्यामध्ये अप्रॉक्सिमेटली 60% असतं. तर उत्तर आहे 3. ठीक आहे, त्याच्यात एक लक्षात ठेवा की हेमेटाइट आणि मॅग्नेटाइट हे कुठे आढळतात? तर हे धारवाड, पुन्हा कुपाह, Dharwad Kupah rock system of peninsular. ठीक आहे, एवढं जरी लक्षात ठेवलं धारवाडमध्ये. ठीक आहे, हेमेटाइट आणि मॅग्नेटाइट कुठे आढळतं? तर धारवाडमध्ये. ठीक आहे, धारवाडमध्ये. आणि कुठे अजून? कुपाहामध्ये. ठीक आहे, आणि जर स्टेट विचारले असते किंवा महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये हेमेटाइट आणि मॅग्नेटाइट आपल्याला पाहायला मिळतं, तर चंद्रपूर, ठीक आहे, गोंदिया, त्याच्यानंतर गोंदियाच्या नंतर गडचिरोली आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. भारतातील खालील खिंडीचा पश्चिमेकडून पूर्वेकडे बरोबर क्रम लावा. ठीक आहे, पश्चिमेकडून पूर्वेकडे. अच्छा, तर आता लक्षात ठेवा, मानखिंड आणि नीतिखिंड ह्या आहेत उत्तराखंडमध्ये. ठीक आहे, उत्तराखंड. झोजिला आहे हिमाचल प्रदेश, सॉरी सिपकिला आहे हिमाचल प्रदेश आणि झोजिला आहे झोजिला कारगिल लडाख. ठीक आहे, झोजिला आहे कारगिल लडाख, सिपकिला आहे हिमाचल प्रदेश आणि मानखिंड आणि नीतिखिंड आहे उत्तराखंड. तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. पुढचा प्रश्न आहे, खारट आणि क्षारीय मृदेस दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखतात, खालीलपैकी अचूक पर्याय कोणता? तर खारट आणि क्षारीय मृदेला सोपन मृदा आणि अजून एक नाव आहे याच्यात उसारा मृदा. ठीक आहे, उसारा मृदा, उसारा मृदा. आता ही जी खारट आणि क्षारीय मृदा आहे ना, तर ह्या मृदेच्या सरफेसवरती काय काय डिपॉझिट झालेलं असतं, तर याच्यावरती सोडियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम यांचं डिपॉझिट झालेलं असतं. आता ही सॉइल, ही मृदा आपल्याला भारतातल्या कोणत्या राज्यामध्ये पाहायला मिळते, तर आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर तेलंगणा, तेलंगणा, कर्नाटक, बिहार, यूपी, हरियाणा, राजस्थान आणि पुन्हा महाराष्ट्र आणि अजून राहिला पंजाबमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आता. पेंच टायगर रिझर्व्ह हे क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यांशी निगडीत आहे? तर हे पेंच टायगर रिझर्व्ह महाराष्ट्र व मध्य प्रदेश, ऑप्शन नंबर 2. पेंच भारतामध्ये टोटल 57 टायगर रिझर्व्ह आहेत. ठीक आहे, 57. आणि महाराष्ट्रामध्ये किती टायगर रिझर्व्ह आहेत, तर 6 टायगर रिझर्व्ह आहेत. त्याच्यापैकी पेंच एक झालं. ठीक आहे, पेंचच्या नंतर पाहूयात आपण सर्वात पहिलं टायगर रिझर्व्ह कोणतं आहे, तर Tadoba tiger reserve. Tadoba tiger reserve कुठे आहे? चंद्रपूरमध्ये. दुसरं पेंच, तिसरं मेलघाट. मेलघाट कुठे आहे? अमरावती. अमरावती. सह्याद्री टायगर रिझर्व्ह ती आहे कोल्हापूर आणि रत्नागिरी. नागझिरा नावेगाव हे आहे गोंदिया आणि भंडारा. ठीक आहे, गोंदिया आणि भंडारामध्ये. आणि शेवटचं भोर आहे वर्धा. ठीक आहे, ऍक्च्युली भोर हे वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे वर्ध्यामध्ये. ठीक आहे, पण तिथे पण टायगर रिझर्व्ह होतं. 2001च्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातीची म्हणजे ST कॅटेगरीमधील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य. आता 2001 असो का 2011 असो, याचं उत्तर मध्य प्रदेश आणि 2 नंबरला कोणता द्यायचं? ओडिशा. ठीक आहे, आता आपण 2011 मधलं पूर्ण डिटेल माहिती बघूयात महाराष्ट्रामध्ये. आणि आता पहिले पाहूयात आपण महाराष्ट्रामधील ठीक आहे, 2011ची SC category आणि ST category. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण भारतातले SC category आणि ST कॅटेगरीची थोडी माहिती घेऊयात. तर सर्वात पहिले महाराष्ट्रामध्ये आपण SC कॅटेगरीमध्ये बघू तर पॉप्युलेशन महाराष्ट्रामधली जी टोटल पॉप्युलेशन आहे तर त्या टोटल पॉप्युलेशनच्या किती 11.8% SC population आहे. ठीक आहे, आणि ST population किती आहे? 9.4% आहे टोटल महाराष्ट्राच्या पॉप्युलेशनच्या. ठीक आहे, दुसरा मुद्दा बघूयात आता की हायेस्ट आता पर्सेंटेज मध्ये SC population सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर पर्सेंटेज वाईज SC कॅटेगरीची पॉप्युलेशन ही अकोल्यामध्ये सर्वात जास्त आहे आणि सर्वात पर्सेंटेज वाईज सर्वात कमी आहे नंदुरबारमध्ये. ठीक आहे, पर्सेंटेज वाईज नंदुरबारमध्ये कमी आहे. ठीक आहे, आणि जर लोकसंख्या वाईज जर विचारलं तर सर्वात जास्त कुठे आहे? लोकसंख्या वाईज सर्वात जास्त पुणे आणि सर्वात कमी कुठे लोकसंख्या वाईज तर ती आहे नंदुरबारमध्येच. ठीक आहे, नंदुरबार, नंदुरबार. आता इकडे पाहूयात आपण ST category मधलं. ठीक आहे, तर पर्सेंटेज वाईज सर्वात जास्त ST category कुठे आहे तर ती नंदुरबारमध्ये. आता लक्षात ठेवा, ST category सर्वात जास्त पर्सेंटेज वाईज नंदुरबारमध्ये, पण सर्वात कमी म्हणजे SC category सर्वात कमी पर्सेंटेज वाईज आणि लोकसंख्या वाईज कुठे आहे कमी? नंदुरबारमध्ये. ठीक आहे, हे गोष्टी लक्षात ठेवा. आता पर्सेंटेज वाईज सर्वात जास्त तर बघितलं नंदुरबारमध्ये सर्वात तर आता याच्यामध्ये सर्वात जास्त पॉप्युलेशन सर्वात जास्त नंदुरबारमध्ये. त्याच्यानंतर लोकसंख्या वाईज कुठे जास्त आहे? लोकसंख्या, तर लोकसंख्या वाईज आहे नाशिकमध्ये जास्त. ओके, ST category लोकसंख्या वाईज नाशिकमध्ये सर्वात जास्त आहे. ठीक आहे, अजून याच्यामध्ये हा पुढचा प्रश्न महाराष्ट्रात झाला, आपण महाराष्ट्राचे महत्वाचे मुद्दे बघितले याच्यामध्ये. आता भारतामध्ये बघूयात. भारतामधील टोटल पॉप्युलेशनच्या, ठीक आहे, मी इंक चेंज करतो वाटलं तर, भारत 11 जनगणना, भारतातल्या टोटल पॉप्युलेशन आणि 2012च्या 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या 121 करोड. तर याच्यापैकी ST कॅटेगरीमध्ये भारतामधलं सांगतो मी, ST category होती 8.6% आणि ST category मध्ये हायेस्ट पर्सेंटेज मध्ये किती, पर्सेंटेज वाईज सर्वात जास्त पॉप्युलेशन ST कॅटेगरीची कुठे आहे? तर मिझोराम, मिझोराम. त्याच्यानंतर हायेस्ट पर्सेंटेज वाईज कोणत्या युनियन टेरिटरीमध्ये आहे? तर ती आहे, ती कुठे आहे? ती लक्षद्वीपमध्ये. आणि आपण लोकसंख्या वाईज सर्वात जास्त तर आताच बघितलंय मध्य प्रदेश आणि 2 नंबरला आहे ओडिसा. ठीक आहे. आता SC कॅटेगरीचं बघूयात. 2011च्या जनगणनेनुसार पर्सेंटेज वाईज हायेस्ट स्टेटमध्ये कुठे आहे? हायेस्ट पर्सेंटेज वाईज हायेस्ट हे पंजाबमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर पर्सेंटेज वाईज SC population कोणत्या UT मध्ये आहे? तर ती पण लक्षद्वीपमध्येच आहे. ठीक आहे, लक्षद्वीपमध्येच आहे. म्हणजे पर्सेंटेज वाईज ST आणि SC category सर्वात जास्त लक्षद्वीपमध्येच आहे. ठीक आहे, पर्सेंटेज वाईज म्हणलंय बरं का, कारण की जर तुम्ही लोकसंख्या जर बघितला तर लक्षद्वीपची लोकसंख्या फक्त 64,000 आहे, जी की सर्वात कमी लोकसंख्या आहे स्टेटमधली, ठीक आहे, स्टेट कॅटेगरीमधली. तर पर्सेंटेज झालं. आणि सर्वात जास्त लोकसंख्यानुसार जर विचारलं, लोकसंख्या SC कॅटेगरीची लोकसंख्या कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त आहे, तर ती UP मध्ये आहे. ठीक आहे. आणि 2011च्या जनगणनेनुसार सर्वात जास्त लोकसंख्या भारताची कोणत्या राज्यात आहे, तर ती पण UP मध्येच आहे. 2 नंबरला ते महाराष्ट्रामध्ये लोकसंख्या आहे. ठीक आहे. आता सर्वात कमी कुठे आहे SC कॅटेगरीची लोकसंख्या वाईज, तर ती आहे सर्वात कमी मिझोराममध्ये. ठीक आहे, मिझोराममध्ये. आणि मिझोराममध्ये सर्वात हायेस्ट पर्सेंटेज कशाची आहे? ST कॅटेगरीची आहे. ठीक आहे. तर हे असं थोडंसं कन्फ्युजन होणारे पॉईंट आहेत, पण आपल्याला आवश्यक आहे, हे एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. आता पुढचा प्रश्न पाहूयात आपण. आता बघा, महाराष्ट्रातील 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येच्या घनतेनुसार दिलेले 5 जिल्हे कोणते? मित्रांनो, आपल्याला ना आता 2024 मध्ये आपला पेपर झाला होता ना MPSC चा, त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की 5व्या नंबरची लोकसंख्या घनता कुठली होती जास्त. ठीक आहे. तर आता हे बघा, 5व्या नंबरला होते, कशाची होती? कोल्हापूरची होती. उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. महाराष्ट्राची लोकसंख्या घनता 365 आहे. महाराष्ट्राची टोटल लोकसंख्या 11.24 करोड आहे. ठीक आहे. महाराष्ट्र उपनगर इथली आहे 20, आता मी घनता सांगतोय, 20,980. मुंबई शहराची आहे 19,652.
ठाण्याची आहे 1157, पुण्याची आहे 603, कोल्हापूरची आहे 504. ठीक आहे, आता आपण पाहूयात भारतातल्या कोणत्या राज्याची सर्वात जास्त पॉप्युलेशन डेन्सिटी आहे. ओके, लोकसंख्या घनता. लोकसंख्या घनता म्हणजे एका पर्टिक्युलर एरियामध्ये किती लोक राहतात त्याला म्हणतात लोकसंख्येची घनता. ठीक आहे, आता भारताची लोकसंख्या घनता आहे 2011 2001 मध्ये होती 325, 2011 मध्ये आहे 382. ठीक आहे, आता मी पूर्ण 2011चा डेटा सांगतोय तुम्हाला आणि वरचा पण मी 2011चा डेटा सांगितलेला आहे. 2011च्या याच्यामध्ये स्टेटमध्ये हायेस्ट डेन्सिटी बिहार किती 1106 आणि 2 नंबरला काय वेस्ट बेंगॉलची किती 1028. ठीक आहे, आता हायेस्ट झालं. युटी मधला हायेस्ट बघू, युनियन टेरिटरी मधले हायेस्ट कुठे आहे? युनियन टेरिटरी मध्ये सर्वात जास्त एक मिनिट थांबा, एक लक्षात ठेवा, हायेस्ट पॉप्युलेशन हे युनियन टेरिटरी मध्ये हायेस्ट डेन्सिटी ही दिल्ली 11,320. युनियन टेरिटरी मध्ये आता सर्वात कमी आता सर्वात कमी घनता कुठे आहे युनियन टेरिटरीमध्ये? तर अंदमान निकोबार 46. आता स्टेटमध्ये हायेस्ट बघितलं बिहार आणि वेस्ट बेंगॉल, आणि सर्वात कमी कुठे आहे स्टेट वाईज? स्टेट वाईज अरुणाचल प्रदेश किती 17, आणि 2 नंबरला जर बघितलं तर मिझोराम येतं 52. ठीक आहे, तर एक्झामिनर प्रश्नामध्ये काय विचारतो ते व्यवस्थित लक्षात ठेवा. स्टेट मधलं कमी किती आहे किंवा युनियन टेरिटरी मधलं जास्त किती आहे का कमी किती आहे हे व्यवस्थित एकदा प्रश्न वाचून तुम्ही डिसाईड करा. ठीक आहे, आता याच्यावरतीच आता एक प्रश्न आपण आहे तो पाहूयात आधी, बाकीचे नंतर पाहूयात. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 26 बघा, 2011च्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्यातील लोकसंख्येची घनता काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, 74 स्क्वेअर किलोमीटर. ओके, सो तर गडचिरोलीची आता लिटरसी रेट, साक्षरता दर किती आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर 74.3. ओके, लिंग गुणोत्तर किती आहे 982 आणि चाइल्ड लिंग गुणोत्तर किती आहे तर 961. ओके, तर बाकीचे प्रश्न पाहूयात आता. हा, 2001 2011 प्रमाणे महाराष्ट्र राज्यात जिल्हा गुणोत्तरामध्ये महाराष्ट्र राज्यातील लिंग गुणोत्तरामध्ये किती फरक आहे? तर महाराष्ट्र राज्याचे विचारलेले त्यांनी आपल्याला, तर महाराष्ट्र राज्याचे लिंग गुणोत्तर किती आहे 900, 22 आणि 929. ॲक्च्युली हे 0.7 नाही, 0.9 नाही, 0.7 आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एकदा क्रॉस चेक करू शकता. ठीक आहे, आता हे झालं महाराष्ट्रातलं. ठीक आहे, आता जर आपल्याला लिंग गुणोत्तर भारतातलं विचारलं असतं तर भारताचं 2001 मधलं लिंग गुणोत्तर आहे 933 आणि 2011 मधलं आहे 940. ठीक आहे, 940 आहे भारताचं. आता कोणत्या स्टेटमध्ये सर्वात जास्त, कोणत्या स्टेटमध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे भारतामधले, ती थोडीशी डिटेल घेऊयात आपण. भारत 2011च्या ह्याच्यात. ठीक आहे, तर राज्यामध्ये हायेस्ट कुठे आहे तर केरळमध्ये लिंग गुणोत्तर 1084. याच्यावरती डायरेक्ट प्रश्न विचारलेला होता. 2 नंबरला आहे तमिळनाडू 996. ठीक आहे, आता हायेस्ट झालं, लोएस्ट कुठे आहे स्टेटमधलं तर हरियाणा 889. जम्मू काश्मीरमध्ये 889. युनियन टेरिटरीमध्ये सर्वात जास्त पुदुच्चेरीमध्ये 1037 आणि 2 नंबर सर्वात कमी कुठे आहे युनियन टेरिटरी तर दमन अँड दीव 618. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला आता. खालील विधाने पहा. मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येत नाही. मावळ क्षेत्र हवामानामुळे म्हणजे क्लायमेट मुळे ओळखले जातं. कळेशी घाट पोलादपूर आणि महाबळेश्वर यांना जोडते. तर याच्यामध्ये फक्त ब हे विधान बरोबर आहे, अ चुकीचं आहे, कारण की मावळ भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो आणि कळेशी घाट हे रायगड आणि रत्नागिरीला जोडतो. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न आहे आता. टर्केसा टेकड्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आढळतात? तर टर्केसा टेकड्या ह्या कुठे आढळतात? गोंदियामध्ये. आणि जर त्यांनी एक्झॅक्ट लोकेशन किंवा कोणाच्या टर्केसा टेकड्या कोणत्या दोन गोष्टीच्या मध्ये आहेत तर ते आहेत भंडारा भाग. ओके, भंडारा भाग आणि बालघाट भाग रिव्हर. ठीक आहे, बालघाट भाग रिव्हर. ठीक आहे, तर हे दोन नाव लक्षात ठेवा, भंडारा भाग आणि भालघाट भाग रिव्हर याच्यामध्ये आपल्याला तरकेसा टेकड्या आढळतात. ठीक आहे, तर नेक्स्ट टाइम तरकेसा टेकड्या कशाच्या कोण आर बिटवीन which असं विचारलं जाऊ शकतं. तर भंडारा भाग आणि बालघाट भाग रिव्हरच्या तिथे दोघांच्या मध्ये. 26 ऑलरेडी डिस्कस केलाय, आता 27 व पाहूयात. खालील विधाने पहा. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. चांभार लेणी पुणे जिल्ह्यात. चिलखतदरा थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात. गौताळा राष्ट्रीय उद्यान जळगाव जिल्ह्यात आहे. तर ह्याचं बरोबर विधान फक्त अ आहे. चांभार लेणी ही नाशिकमध्ये, ठीक आहे, नाशिकमधील कुठे? महारुले, ओके, महारुले विलेजमध्ये. त्याच्यानंतर चिलखतदरा थंड हवेचे ठिकाण हे रायगडमध्ये नसून हे विदर्भात आहे आणि विदर्भातलं वन ऑफ the एकच म्हणजे एकच जे थंड हवेचे ठिकाण आहे ते म्हणजे चिलखदरा. गौताळा राष्ट्रीय उद्यान हे जळगावमध्ये नसून छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि याची एक्झॅक्ट लोकेशन कुठे आहे तर अजंठा रांगा आणि सातमाळ रांगा. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर आणि सातमाळ रांगा म्हणजे नाशिकच्या जवळ ते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूत आता. औष्णिक विद्युत केंद्र, थर्मल पॉवर हाऊस विचारले आपल्याला. तर चोला म्हटलं की पुढे काय येतं? ठाणे. तुर्भे, तुर्भे पुन्हा थिरोडा हे मुंबईमध्ये. फेकरी, फेकरी आहे भुसावळ. त्याच्यानंतर पारस आहे अकोला. चंद्रपूरमध्ये बालापूर आणि दुर्गापूर इथे आपल्याला औष्णिक विद्युत केंद्र पाहायला मिळतात. नाशिकमध्ये नाशिक थर्मल पॉवर स्टेशन नाशिकमध्ये आहे. त्यानंतर चोला झालं. सोलापूरमध्ये सोलापूर थर्मल पॉवर प्लांट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूयात आता. महाराष्ट्रातील घाटांचा कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, थळघाट, कुंभार्ली घाट, आंबाघाट, आंबोली घाट. आता आपण पाहूयात की ह्या घाट आणि घाट कशा कशाला कनेक्ट करतात. तर अंबोली घाट कोल्हापूर आणि सावंतवाडी. ठीक आहे, आंबा घाट कोल्हापूर, कोकण, रत्नागिरी यांना जोडतो. कुंभारली रत्नागिरी, सातारा. थळघाट मुंबई, नाशिक. आणि अजून एक लक्षात ठेवा, एक भोरघाट आहे तो मुंबई आणि पुण्याला. ठीक आहे, मुंबई आणि पुणे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांचा खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे. तर तापी नदीचा उगमस्थान हा Satpura mountain, Madhya Pradesh. Okay, second largest पश्चिम वाहिनी नदी. तर गोमती, बुराई, पाझरा, बोरी आणि गिरणा. ठीक आहे, तर आता मित्रांनो बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करूया. Thanks for watching, see you in next video. Jai Hind, take care.